या ठिकाणी रमाईला वंदन करण्यासाठी करोडोत एक रमाईची लेक आणि ज्यांना यंदाचा आपण रामजी बाबा पुरस्कार देत आहोत त्या उषाताई देखील रमाईला वंदन करण्यासाठी, हार घालण्यासाठी. माता रमाबाई भीमराव आंबेडकरांचा रामजी बाबा स्मृती पुरस्कार रामजी बाबांच्या स्मृती दिनानिमित्त. जसं बाबासाहेब म्हणतात, रमा तू नसतीस तर, म्हणजे बाबासाहेब म्हणतात, मी नाही म्हणत. जर बाबासाहेब स्वतः म्हणतात रमाई नसत्या तर मी नसतो, आणि मला स्वतःला असं वाटतं जर रामजी बाबा नसते तर बाबासाहेब सुद्धा बाबासाहेब होऊ शकले नसते. म्हणून रामजी बाबांचं स्मरण करणं हे प्रत्येक भारतीयांचं काम आहे. कारण सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून जगभर बाबासाहेबांचं जे नाव आहे त्याला कारण रामजी बाबा आहे. जसं रमाई आहे तसे रामजी बाबा आहे. म्हणून प्रत्येक कुटुंबातील मुलांनी आपल्या आईवडिलांचा सन्मान करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हीच शिकवण सर्व घराघरामध्ये पोचावी या पवित्र भावनेने आपण यंदाचा रामजी बाबा पुरस्कार आदरणीय सामाजिक कार्यकर्त्या उषाताई गुंडेराव कोतले यांना आपण देत आहोत. त्याचप्रमाणे आयुष्य शैलेंद्र दिलीप मोरे यांना देखील आपण देत आहोत. मी जागतिक कीर्तीचे विचारवंत आदरणीय डॉक्टर श्रीपाल सबनीस सर व विचारपीठावरील सर्वांना विनंती करतो, आपण उषाताई यांचा या ठिकाणी भारतीय संविधान, विश्वशांतीची शॉल.
आज ज्यांना आपण रामजी बाबा आंबेडकर पुरस्काराने सन्मानित केले आहे त्या उषाताई गुंडेराव कोतले आणि शैलेंद्र दिलीप मोरे, उपस्थित मान्यवर, नमोबुद्धाय, जय भीम. म्हणता म्हणता गेली 13 वर्ष झाली, 13-14 वर्ष झाली, आज हा रमाई महोत्सव प्रदान सोहळा, रमाई महोत्सव इथं संपन्न होतोय.
मित्रांनो, एकच गोष्ट आमची असते इथं, जाती धर्मांच्या पलीकडच्या सगळ्या गोष्टी असतात. मग तो ब्राह्मण आहे, मराठा आहे किंवा ख्रिश्चन आहे, मुसलमान आहे, ते आम्हाला त्यांनी फरक पडत नाही. आमचं एकच ब्रीद असतं की जो इथं येईल तो रमाईंच्या चरणी लीन होईल तो आमचा, जो नाही होणार तो आमचा नाही. हे अत्यंत सोपी गोष्ट आहे. माझं स्वतःचं म्हणाल तर सबनीस सर नेहमी म्हणतात सदाशिव पेठेमधला, पण प्रत्येक गोष्टीला इतिहास असतो. आज आडकर फाउंडेशन तर्फे मी धम्मक्रांती व्याख्यानमाला 25 वर्षापूर्वी सदाशिव पेठेत सुरू केली आचार्य रतनलाल सोनाग्रा यांच्या व्याख्यानाने. दरवर्षी आम्ही धम्मक्रांती पुरस्कार, धम्मक्रांती कवी संमेलन आयोजित करतो. मी स्वतः DCM society Shewale सरांच्या कॉलेजमध्ये शिकलेला विद्यार्थी आहे. तिथल्या पहिल्या बॅचचा BCom मी डॉक्टर. मला हे सांगताना अतिशय गर्व वाटतोय, अभिमान वाटतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज ऑफ कॉमर्सचा पहिला BCom pass विद्यार्थी मी आहे. तर म्हटलं प्रत्येक गोष्टीला एक इतिहास असतो. आज आज महोत्सव इथं साजरा होत आहे. विठ्ठल दादांचे आणि आमचे अत्यंत जुने संबंध आहेत. मी आणि विठ्ठल दादा हे समीकरण झालेलं आहे आणि त्यांना आमचे जागतिक कीर्तीचे विचारवंत सबनीस दादा, लताताई. आज लताताई आपल्याला माहिती आहे की कुठलीही आज इथला कार्यक्रम सबनीस सरांशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळे जसं तहयात अध्यक्ष आहेत तसं तह हयात या रमाई महोत्सवाचे उद्घाटक म्हणा किंवा एखाद्या पुरस्काराचे अध्यक्ष म्हणा, श्रीपाद सबनीस सर असल्याशिवाय महोत्सव साजरा होत नाही, हे महत्वाचं. आज आपण या दोन मान्यवरांना सन्मानित केलेलं आहे की ज्यांनी आपली हयात आज विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामाता रमाबाई यांची शिकवण समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्यांनी केलं, आयुष्यभर केलं आणि करतायत, आज दोघा मान्यवरांना आपण इथं सन्मानित केलेलं आहे.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांचं आपण 7 तारखेला जयंती महोत्सवानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ते आपल्या सर्वांच्या आदरणीय माता रमाई या सर्व महापुरुषांना वंदन करून मी आज या ठिकाणी पुरस्कार प्राप्त असा म्हणून या ठिकाणी मी व्यक्त होतोय. परंतु या व्यासपीठावर आणि समोर इतक्या उंचीची लोक आहेत की हा पुरस्कार स्वीकारताना मला 2 दिवस दडपण आलं होतं. विठ्ठलरावांनी माझी निवड कशाला केली, कारण का सरांचं कार्य, प्रमोद आडकर सरांचं कार्य, मुळक सर आपल्या काकू लतादा राजगुरू, हे सर्व मंडळी इतक्या उंचीची आणि समाजात काम करणारी लोक, समाजाने दखल घेतलेली लोक आणि त्यांच्या हस्ते मला सन्मान करून विठ्ठलराव आता मला आणखी जबाबदारी देऊन जबाबदारीने वाकवून टाकतात का काय अशी माझ्या मनामध्ये सतत येत होतं. परंतु हा सन्मान करत असताना गेले 30 वर्ष मी आंबेडकर चळवळीमध्ये काम करतोय. मी काम करत असताना कधीही दिखावपणा किंवा चमकोपणा केलेला नाही. मी ज्या माणसांना, ज्या घटकाला गरज वाटेल, ज्या माणसाला माझी मदतीची गरज आहे असं वाटेल, त्या त्या वेळेला मी कठीण परिस्थितीमध्ये या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये मी उभा राहिलेलो, संघर्ष केलेला आहे. परंतु मी कधीही त्याचं भांडवल केलेलं नाही. सांगायचं काय तात्पर्य असं की विठ्ठलराव गायकवाड आणि मी भारिप बहुजन महासंघामध्ये गेले सन 2000 साली आम्ही एकत्र काम करत होतो. त्यांचा स्वभाव आता थोडा नरम आहे सर. आता आता ते नरम आहेत, म्हणजे त्यावेळेस किती गरम असतील बघा. 2000 साल आणि आज 26, म्हणजे 26 वर्ष मी विठ्ठलराव गायकवाडांच्या बरोबर काम केलेलं कार्यकर्ता आहे. भारिप बहुजन महासंघामध्ये मी कार्यरत पुढे राहिलो. 2002ला त्यांनी राजीनामा लिहिला होता आणि तो राजीनामा आयबीच्या हिरवळीवर फाडून त्या कार्यकारिणीच्या तोंडावर मारला होता. आणि ते तोंडावर मारण्याचं काम काय, तर त्यांना भारिप बहुजन महासंघाचं पुणे शहराचं अध्यक्षपद त्यांना हवं होतं. आणि ते कशासाठी हवं होतं, तर एक महिना ते सतत मीटिंगमध्ये सांगत होते की मला हा पक्ष सत्तेतला पुणे शहरातला पक्ष करायचा, मला एक संधी द्या, मला एक वर्ष या पक्षाचं अध्यक्षपद द्या, माझ्या मनामधलं जी काय आहे ते मला व्यक्त होऊन द्या या पक्षाच्या माध्यमातून. परंतु तिथं गट तट वगैरे ते सगळीकडे असतात तसं होतं, ते त्यांनी ते बाहेर पडले आणि मी तिथं कार्य सांगण्याचं तात्पर्य की 2000 सालापासून आज 26, मी 26 वर्ष त्यांना ओळखतात, ते मला ओळखतात. आणि त्याच्या अगोदर मी 7-8 वर्ष काम करत होतो, म्हणजे माझ्या कार्याला 30 ते 32 वर्षे निश्चित झालेले आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की सर, मी पुणे शहरामध्ये माझ्या स्वतःच्या हिमतीवर 16 झोपडपट्ट्या बसवल्या. दुष्काळातून आलेल्या बेघर लोकांना, रस्त्यावर राहणाऱ्या लोकांना सकाळी कष्ट केल्याशिवाय संध्याकाळी त्याची चूल पेटणार नाही. फुटपाथवर राहणाऱ्या लोकांना कायमची घरं दिली. त्यामधली 6 झोपडपट्ट्या पक्की घरं देण्यामध्ये मी यशस्वी झालो. आणि पिंपरी चिंचवडमध्ये 3 झोपडपट्ट्या बसवल्या, तिन्हीच्या तिन्ही कायम आहेत, तिथं पक्की घरं झालेली आहेत. म्हणजे अशा पद्धतीचं मी काम केलंय. ही झोपडपट्टी बसवताना काय ते त्रास होत होता हा काकूंना माहिती आहे. ते महानगरपालिकेतून कारभार करत होते आणि आम्ही रस्त्यावरची चळवळ करत होतो.
जय भीम. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, महामाता रमाई, महामाता भीमाई यांना पहिलं मी वंदन करते. आज रामजी बाबाचा स्मृती दिन आहे आणि रमाई महोत्सव चालू आहे आणि रमाई समितीने आज मला रामजी बाबा पुरस्कार देऊन मला मी स्वतःला खूप भाग्यवान समजते आणि हा क्षण मी कधी आयुष्यात विसरू शकत नाही. <laughs> मला भाषण करायची सवय नाही, कोण करत नाही भाषण. आणि विशेष म्हणजे हा रामजी बाबा पुरस्कार मला सबनीस सरांच्या हस्ते मिळाल्याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजते आणि त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि त्यांना अभिनंदनही करते. पण हा पुरस्कार माझा नसून माझ्या आईवडिलांना मी अर्पण करते, कारण माझ्या आईवडिलांनी आंबेडकरांना प्रत्यक्ष बघितलं होतं. 1954 साली देवरड धम्मभूमीमध्ये आंबेडकर मूर्ती स्थापनेच्या वेळेस आले होते, त्यावेळेस बघितलं होतं माझ्या आणि त्यांनी ते आदर्श, ते विचारा देऊन आम्हाला घडवलं आणि आज आम्ही त्याच विचाराने, त्या आदर्शाने आम्ही सुखी आणि समाधानी आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान. <laughs> मला 3 मुली आणि एक मुलगा आहे, एक सून आहे. तर चारी पाची माझे अधिकारी आहेत. MPC परीक्षा पास झालेले आहेत आणि क्लास 1 अधिकारी आहेत. त्यांना फक्त आम्ही शिक्षण दिलं आणि त्यांनी अभ्यास करून त्यांनी हे केलं. माझं शिक्षण अर्धवट होतं, पण मला माझे शिक्षण अर्धवट असल्यामुळं मला खूप खंत वाटायची की माझं शिक्षण अर्धवट आहे. पण मी ते मनात तसंच ठेवलं आणि माझ्या मुलांना घडवायचा मी प्रयत्न केला.
आणि ताडीवाला रोड, झोपडपट्टी, पत्राचाळ इथे आम्ही त्या शिक्षणाची सुरुवात केली. पण मुलंही चांगली शिकली आणि स्वतःच्या पायावर उभे राहिली. आज मी 4-5 जणांची अधिकारी मी होऊ शकले नाही, पण 4 मुलांची मी आई होण्याचा अधिकार मला मिळाला, हे मी माझं भाग्य समजते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. कोतले, GS Kotle हे माझे पती आहेत आणि मी त्यांचंही आभार मानते. त्यांनी मला खूप साथ दिली, संसारात खूप साथ दिली. आम्ही एकमेकांचा विश्वास आहे आमचा एकमेकांवर, तेव्हा ही गाडी इथपर्यंत येऊन पोहोचली. आणि समितीचे सगळ्या मान्यवरांचे मी खूप आभार मानते. जय भीम.
माता रमाईच्या हा विचारांचा, कर्तृत्वाचा जागर या ठिकाणी माता रमाईच्या पायथ्याशी दरवर्षी नियमितपणानं विठ्ठल गायकवाड आणि प्रमोद आडकर हे संयोजित करत आहेत. मुख्य म्हणजे या संबंध कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सामील होत आहेत. यावर्षी तर 3 साहित्य संमेलनाचे 3 अध्यक्ष जमा झालेले आहेत. 7-8 दिवसाच्या संबंध कार्यक्रमामध्ये अखिल भारतीय संमेलनाचे 3 अध्यक्ष सामील होत आहेत. बंडा जोशी सारखा एक ब्राह्मण माणूस पण रमाईच्या पायाशी तो एकरूप होतो आहे. म बा चव्हाणासारखा प्रतिभावंत कवी जे सामील होतो आहे. अनेक प्रकारचे इथे उद्योगावरती चर्चा होते आहे. विनोद आष्टोळे कवितेच्या प्रांतातले उत्तम अशा प्रकारचं नाव, ते कवीचं संघटन करतायत. अशा प्रकारची व्हरायटी, एक संमेलनाचं स्वरूप या महोत्सवाला आलेलं आहे. जे 2-3 दिवसाच्या संमेलनामध्ये घडतं ते या संमेलनामध्ये घडू लागलेलं आहे. आणि म्हणून रमाईचा महोत्सव हा एका जातीपुरता, एका धर्मापुरता आता मर्यादित नाही, कारण रमाईचं कर्तृत्व, रमाईचं चारित्र्य हे भारतीय चारित्र्याशी मिळतं जुळतं आहे. रमाईचं व्यक्तित्व हे समर्पित आहे. बाबासाहेबांना समर्पित असणाऱ्या रमाबाई या भारतीय संस्कृतीला सुद्धा समर्पित आहेत, कारण त्या विठ्ठल भक्तीमध्ये रमलेल्या होत्या. आणि म्हणून बाबासाहेब तर देव न मानणारे होते, देव मानणाऱ्या रमाई आणि देव न मानणारे बाबासाहेब असा दोघांचा संसार या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून रमाई ही एक प्रतीक आहे, समतेचं, संवादाचं प्रतीक आहे. सबंध समाज दुभंगलेल्या काळामध्ये हा महोत्सव एक संदेश देऊन जातो की रमाईचं कर्तृत्व, रमाईचा इतिहास हा हिंदू आणि बौद्धांना जोडणारा इतिहास आहे. माणूस जोडणारा इतिहास रमाईनं निर्माण केला. रमाई ही अत्यंत आदर्श अशा प्रकारची बाबासाहेबांची पत्नी होती. त्यागातून तिनं आपलं स्त्री कर्तव्य बजावलं. 4 मुलं राष्ट्रासाठी समर्पित केली.
मुलांच्या मृत्यूनंतर रमाई किती रडली आणि बाबासाहेब किती रडले याचा आपल्याला अंदाज करता येत नाही. पण रमाईच्या दुःखामध्ये अनेक महाकाव्य निर्माण होऊ शकतात. इथं दुःख या संबंध माऊलीनं पचवलेलं आहे. रस्त्यावरच्या शेण्या उचलून, गौऱ्या उचलून संसार करणारी रमाई, औषध पाण्यासाठी पैसे नसताना संबंध जीवाचं रान करणारी रमाई, 8 लोकांचं संबंध भीमरावांचा संसार करणारी रमाई, अशा प्रकारच्या रमाईच्या कर्तृत्वाच्या अनेक कथा आणि अनेक वास्तवता आपल्या हृदयाला घर पाडून जातात. आणि म्हणून रमाई ही एक सुंदर अशा प्रकारचं समर्पणातलं फूल आहे. समर्पणाचं उदाहरण म्हणजे रमाई आहे, त्यागाचं उदाहरण म्हणजे रमाई आहे, सात्विकतेचं उदाहरण म्हणजे रमाई आहे, स्त्रीत्वाचा आदर्श म्हणजे रमाई आहे. आणि म्हणूनच रमाईच्या इतिहासामध्ये त्यागाला, समर्पणाला आणि संबंध प्रेमाला अत्यंत निर्णायक महत्व आहे. पतीची सेवा तिनं केली. बॅरिस्टर सारखा एवढा मोठा माणूस परदेशातल्या पाठवल्यानंतर 13 रुपयाची मनी ऑर्डर सुद्धा शेण्या उचलून निर्माण केलेल्या उत्पन्नातून रमाई मातेनं 13 रुपयाची मनी ऑर्डर बाबासाहेबांना केलेली आम्हाला वाचायला मिळतं. बाबासाहेब त्यांना मिळणाऱ्या जे काही अनुदान होतं, जे काही निधी होता त्यातून ते पैसे पाठवत होते, पण त्यामध्ये 8 लोकांचा संसार करणं ही अत्यंत कठीण अशा प्रकारची अवस्था होती. आणि म्हणून त्या रमाईचं जागरण रमाईच्या भव्य अशा प्रकारच्या पुतळ्याच्या शेजारी दरवर्षी नियमितपणे करणं हे महत्वाची बाब वाटते. रामजी बाबा तर रामजी बाबाच्या शिवाय बाबासाहेबांचा विचार करता येणार नाही. बाप हा बापच असतो आणि म्हणून रामजी बाबाचं बापपण हे आपल्याला बाबासाहेबांच्या संबंध संस्कारातून दिसतं. बाबासाहेब एवढे विद्वान का झाले? रामजी बाबांनी पहाटे उठून 3 वाजता 4 वाजता बाबासाहेबांना उठून अभ्यासाला बसवलं. ही मूळ ही नाळ ही जी आहे ती रामजी बाबाची आहे. रामजी बाबा शिक्षक होते, रामजी बाबा मिलिटरीमध्ये होते, त्यांनी संस्कार केले शिक्षणाचे. शिक्षणाचं शिका संगतीत व्हा बाबासाहेब नंतर म्हणाले. बाबासाहेबांच्या लहानपणी शिकवण्याचा संबंध, हक्क शिकण्याचा संबंध आग्रह रामजी बाबांनी केलाय. रामजी बाबांनी त्यांना संत साहित्यातलं संबंध काव्य शिकवलं, कबीर शिकवला, रामानंद शिकवला. संत साहित्याच्या उक्ती म्हणूनच बाबासाहेबांच्या वाङ्मयामध्ये ज्ञानेश्वराचा गौरव झाला. ज्ञानेश्वराची ओवी बहिष्कृत भारताच्या अंकामध्ये छापणारे बाबासाहेब, तुकारामाचे अभंग संबंध बहिष्कृत भारताच्या अंकामध्ये छापणारे बाबासाहेब, हे बाबासाहेब आणि हिंदू संस्कृती याचा संवाद आहे. 1935 पर्यंतचे बाबासाहेब हिंदू होते आणि हिंदू धर्माला जाग आली नाही, हिंदू धर्म सुधारला नाही, अस्पृश्यता त्यांनी सोडली नाही, नष्ट केली नाही, म्हणून बाबासाहेबांनी येवल्याला नोटीस दिली हिंदू धर्माला.
आणि बाबासाहेब 20 वर्षापर्यंत नंतर आपले अभ्यास करत राहिले आणि त्यानंतर बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध हा भारतीय मातीतला धर्म आहे आणि म्हणून या मातीतला धर्म, या संस्कृतीमधला धर्म, भारतीय संस्कृती ही आस्तिक आणि नास्तिक या दोघांची आहे. आमचे दादासाहेब फार सुंदर बोलले, चार्वाक ते अण्णाभाऊ साठे हा सुंदर प्रवास, वैचारिक प्रवास त्यांनी दाखवला. आणि त्याच प्रवासाचं उदाहरण म्हणजे रमाई माता शिकलेली नव्हती फारशी, परंतु विठ्ठलावरतीची भक्ती, पंढरीच्या विठ्ठलावरती तिने एकनिष्ठ भक्ती केली आणि त्या भक्तीचं संबंध स्वरूप म्हणजे संबंध हिंदू समाजातल्या भक्तीच्या प्रतिनिधी म्हणून आपल्याला रमाई आपल्याला दिसते. आणि बाबासाहेबांचा विचार हा चार्वाक पंथातला विचार, बुद्धाचा विचार आहे. आणि म्हणून नास्तिक आणि आस्तिक या दोन्ही प्रवाहांना जोडणारी रमाई आहे. आस्तिक आणि नास्तिक या दोघांना जोडणारी, देव मानणाऱ्या आणि देव न मानणाऱ्या अशा दोघांनाही भारतीय संविधान स्वातंत्र्य देतं. बाबासाहेब आंबेडकर हे एकाच देवाला मानणाऱ्या लोकांना स्वातंत्र्य देत नाही. हिंदू धर्माला स्वातंत्र्य, इस्लामला स्वातंत्र्य, ख्रिश्चनांना स्वातंत्र्य, शिखांना स्वातंत्र्य, अशा देव मानणाऱ्या सर्व धर्मांना स्वातंत्र्य देतात. आणि देव न मानणाऱ्या बुद्धाला पण, जैनांना पण, चार्वाक पंथाला पण, नास्तिकांना सुद्धा स्वातंत्र्य देतात. आणि म्हणून बाबासाहेब जसं आस्तिक आणि नास्तिकाचे संविधानामध्ये प्रतिनिधी आहेत, त्या संविधानाचं रूप मला त्या आमच्या रमाईच्या त्यागामध्ये, रमाईच्या योगदानामध्ये दिसतं आणि ते स्वरूप मला या संबंध महोत्सवामध्ये दिसतं. कारण या संबंध समाजामध्ये संबंध व्यासपीठ जर तुम्ही विचारमंच जर लक्षात घेतलात तर बाबासाहेबांना अभिप्रेत असणारा भारत या संबंध भारता या संबंध मंचावरती आहे आणि तुमच्या रूपाने इथे अस्तित्व आहे.